या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. सोलापूर जिल्हा सरकारी वकील मान्य श्री प्रदीपसिंग राजपूत यांनी घेतलं श्री जागृत मारुतीचं दर्शन. शनिवार दिनांक 8/2/2025 रोजी तसेच जया एकादशीचं औचित्य साधून ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांनी गौळगाव येथील पुरातन दक्षिणमुखी श्री जागृत मारुतीचं दर्शन घेतलंय. यावेळी त्यांचा व मान्यवरांच्या हस्ते आरती व पूजा करण्यात आले. त्यानंतर श्री जागृती मारुती मंदिर पंच कमिटीच्या वतीनं अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांच्या हस्ते श्री जागृत मारुतीची प्रतिमा, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. तसेच श्री मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, श्री क्षेत्र दत्त गाणगापूरचे निश्चिम भक्त श्री विठ्ठल नारायण पेटकर यांचाही श्री जागृती मारुतीची प्रतिमा, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी तुषार आवजे, नागराज हौशेट्टी, भक्तजन आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपल्या मनोगता श्री जागृती मारुती दर्शनाने आपल्याला काम करण्याची शक्ती मिळते, मनात आनंदमय वातावरण होतं. तसंच मंदिराची पाहणी केली. आगामी काळात मंदिर भव्यदिव्य करण्यासाठी मंदिराच्या कार्यात सहकार्य करू, सर्व भक्तांना सुख समृद्धी, आरोग्य लाभो अशी भावना श्रीचरणी व्यक्त केली. यावेळी मंदिराचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे, परमेश्वर सुतार, प्रकाश मेंथे, सिद्धाराम वाघमोडे, चौडप्पा सोलापुरे, ज्ञानेश्वर फुलारी, प्रकाश सनकळ आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूर जिल्हा सरकारी वकील यांचा श्री जागृती मारुती मंदिर ट्रस्टच्या वतीनं सत्कार करताना श्रीकांत खानापुरे, राजू हौशेट्टी, विठ्ठल नारायण पेटकर, तुषार आवजे, नागराज हौशेट्टी, परमेश्वर सुतार, चोडप्पा सोलापुरे, ज्ञानेश्वर फुलारी, प्रकाश मेंथे, सिद्धाराम वाघमोडे, प्रकाश सनकळ आदी मान्यवर. Varun financial services, SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय. प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.